नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, उद्या फुरसुंगी येथील वादग्रस्त मैदान होत आहे आणि या मैदानावर राशिक रिंगीवर बंदी घालण्यात आलेली आहे आणि तसेच या मैदानावर बकासूरचा पैरा कोणता असणार आहे, त्याचबरोबर नाशिक भागातील चाळीसगाव भागातील जे काही बैल येणार आहे ते येणार का या मैदानावर, त्यामध्ये अर्जुन, लखन, देवाभाई आणि बरेचसे टॉपचे बैल हे सेकंदावर धावणारे आहेत, ते या मैदानावर फुरसुंगीच्या येणार का? मित्रांनो, उद्याच्या या मैदानावर बकासूर, बलमा, लारा, सर्जा, सुंदर, राजा, पिस्टन, बब्या, द्वारलीचा हरण्या, गुरु आणि बरेचसे टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे आणि येणारच, कारण हे मैदान थोडे वेगळे आहे आणि विशेष म्हणजे या मैदानावर मित्रांनो या मैदानावर क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे आणि या मैदानाचे नाव असणार आहे शंभू महादेव उत्सवानिमित्त हे सोळा तारखेला म्हणजेच सोळा एप्रिल रोजी होणारे फुरसुंगी पुणे येथील ओपनचे मैदान असणार आहे आणि बक्षिसे आहेत प्रथम क्रमांकासाठी एक लाख एकवीस हजार, दुसऱ्या क्रमांकासाठी एक लाख आहे, तिसऱ्यासाठी एक्क्याऐंशी, चौथ्यासाठी एकसष्ट, पाचव्यासाठी एकावन्न, सहाव्यासाठी एक्केचाळीस, सातव्यासाठी एकतीस आणि या मैदानाची प्रवेश फी असणार आहे बाराशे रुपये. क्वार्टर फायनलला एकवीस हजारापासून खाली असे बक्षीस असणार आहेत आणि गट पास झालेल्या गाडीला प्रवेश फी माघारी देण्यात येणार आहे या मैदानावर. आणि या मैदानावर खास म्हणजे नाशिक रिंगी पळवली जाणार नाही. ज्या काही गाड्या पळणार आहेत त्या सर्व गाड्या सातारा छकडीवरच पळणं पळवण्यात येणार आहेत आणि येथे बैलांवर कोणत्याही प्रकारची बंदी नाही. नाशिक चाळीसगाव भागातून येणाऱ्या बैलांवर बंदी घातलेली नाही, परंतु नाशिक रिंगीवर बंदी घालण्यात आलेली आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासूरला कोणता पैरा असू शकतो, तर यामध्ये सध्या चर्चेमध्ये आहे तो म्हणजे बकासूर आणि कुटवरचा राजा हे धावणार आहेत. बकासूर आणि राजा म्हणजेच कुटवरचा राजा आणि बकासूर हे पहिल्यांदाच पळत आहेत आणि पहिल्यांदाच हा पैरा आहे. तर या मैदानावर बकासूर आणि राजा हे पळणार आहेत. तसेच रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा हा यवतमाळचा लक्षा आणि आदत सुंदर हा आमदार या नावाच्या बैलाबरोबर धावणार आहे या फुरसुंगीच्या मैदानावर. मित्रांनो, आपण सुद्धा काल पाहिले असेल बकासूर आणि गुरुला पाहण्यासाठी पब्लिकची तुफान गर्दी होती. असा हा बकासूर आता उद्या या फुरसुंगीच्या मैदानावर असणार आहे आणि याला साथ देणार आहे तो कुटवरचा राजा. पाहूया या मैदानावर राजासोबत बकासूर आणि बकासूरसोबत राजा हे किती नंबर घेत आहेत, कारण त्यांना येथे बरीचशा बैलांकडून टफ फाईट घ्यावी लागणार आहे. खास करून चाळीसगावचे बैल म्हणजेच नाशिक चाळीसगाव या भागातील अर्जुन, संभाजीनगरचा लखन, देवाभाई आणि टॉपचे बैल जे काही त्या भागात आहेत शंकरपटावर धावणारे ते बैल येथे येणारच हे शंभर टक्के. कारण मागील मैदानांवर लखनच्या मालकांनी सुद्धा सांगितलेले होते की आम्ही सोळा तारखेच्या मैदानावर असणार आहोत. तर फक्त नाशिक रिंगीवरच बंदी आहे, बैलांवर बंदी नसल्यामुळे येथे हे बैल शंभर टक्के येणार आणि हे बैल येणार त्यामध्ये बकासूरला आणि लखनला तसेच देवाभाई हे सर्व बैलांना आपणास येथे पाहावयास मिळणार आहेत आणि यांमध्ये सुद्धा अटीतटीच्या लढती पाहावयास मिळतील. मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या मोरगावच्या मैदानावर संभाजीनगरचा लखन आणि लखनला पैरा होता कॉकटेलचा आणि लखन आणि कॉकटेल हे या मोरगावच्या मैदानावर सेमीमध्ये हारले आणि त्यामुळे ते थोडे नाराजसुद्धा झाले असतील. परंतु या फुरसुंगीच्या मैदानावर नक्कीच लखन हा देवाभाईला पैरा म्हणून घेऊन येऊ शकतो आणि येणारच, कारण मागील मैदानांवर त्यांनी सांगितलेले सुद्धा आहे की लखनचा आणि देवाभाईचा पैरा जर फुटला तर चळबिचळ होत असते, थोडा फरक पडत असतो, म्हणून या मैदानावर ते लखनसोबत देवाभाईलाच घेऊन येणार आणि दाखवून देणार की सातारा छकडीवर सुद्धा आम्ही येथे नंबर करू शकतो. तर मित्रांनो, बकासूर आणि राजासाठी हे मोठे चॅलेंज असणार आहे आणि लखन आणि देवाभाई त्यांच्या विरोधात बकासूर आणि राजा हे उद्या आपणास बहुतेक पाहावयास मिळणारच आहेत. जरी सध्या चर्चा आहे की लखन आणि देवाभाई हे येणार नाही, परंतु शंभर टक्के येणारच या मैदानावर आणि अतिशय अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार. तर यामध्ये लारा, सर्जा, सुंदर आणि घरणिकीचा राजा, पिस्टन, बबिया, हरण्या हे सुद्धा बैल असणार आहेत आणि खरी लढत उद्याच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, या फुरसुंगीच्या मैदानावर नाशिक रिंगीवर बंदी घातल्यामुळे लखन आणि देवाभाई हे सातारा छकडीवर धावून येथील बैलांना हरवण्याच्या प्रयत्नामध्ये असणार आहेत. तर दुसऱ्या बाजूला द्वारलीचा हरण्या आणि घरणिकीचा राजा हे यांना टफ फाईट देण्यासाठी सज्जसुद्धा असणार आहेत. तिसऱ्या बाजूला बकासूर आणि राजा हे असणारच आहेत, परंतु बकासूरला या पैऱ्याविषयक खूप म्हणजे अपेक्षा नाही की हा पैरा बकासूरला साथ देईलच, कारण हा पैरा आहे नवीन. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपणास सर्वत्र अटीतटीच्या लढती पाहावयास मिळणार आहेत. जे बैल येणार नव्हते ते सुद्धा या मैदानावर असणार आहेत आणि हे मैदान थोडे वादग्रस्त असल्यामुळे, वादग्रस्त म्हणजेच नाशिक रिंगीवर बंदी घातल्यामुळे थोड्याफार प्रमाणात हे मैदान वादग्रस्त आहे. त्यामुळे येथे संभाजीनगर आणि चाळीसगाव नाशिक भागातून सुद्धा बैल येतील आणि आपल्या इकडचे तर बैल आहेतच. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. कोण जिंकणार? धन्यवाद.